करणार.
आठ वती सह्याद्री पान शॉप सोमेश्वर, नऊ वती मेरुलिंग प्रसन्न दिलीप मोरे दुदुस्करवाडी आणि दहा वती सोमेश्वर प्रसन्न आजी माजी सरपंच करंजेपूल. हा गट क्रमांक आठ सुटा.
सुटला गाडी क्रमांक आठ सुटला आणि आठ मध्ये सुद्धा चारच गाड्या पळतायत. चौघात लढत चालू आहे. इकडं दोन नंबरवरती शिर्डीकर आहेत, तिकडं चार नंबरवरती सासवडकर आहेत, तिकडं सहा नंबरवरती कुर्जेकर आहेत आणि तिकडे सात नंबरवरती कुसूरकर आहेत. सुंदर अशी लढत चालू आहे, परंतु शेवटच्या क्षणाला विजय केला. गाडी क्रमांक आठचा निकाल, आठचा निकाल आहे. आज क्रमांक दोन वर धावलेली गाडी सेवागिरी महाराज प्रसन्न आदित्य आव्हाड नाशिक यांचा पेडगाव हिंद केसरी पाखऱ्या आणि किरण वाघ शिर्डी यांचा महाराज केसरी सुंदर या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचा त्यावरती बसल्या चालकाचा हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली पाखऱ्या आणि सुंदरची गाडी.
नऊ लावून घ्या. एक होती सोमेश्वर प्रसन्न देवांश प्रशांत भैया रिटे करंजेपूल, दोन वती वाघजाई माता प्रसन्न घोटवडे मोसी, तीन वती बाळ सिद्धनाथ प्रसन्न पलवान निखिल भैया शिंदे ताथवडा, चार वती नायको प्रसन्न अमर भाऊ टकले सस्तेवाडी, पाच वती समीक्षा मंगेश लकडे सोरठेवाडी, सहा वती अभि गायकवाड करंजेपूल, सात वती spider fans club Shoaib Mujawar Satara road, आठ वती सोमेश्वर प्रसन्न लालू शेठ गायकवाड करंजेपूल, नऊ वती अमोल नागुनाथ निंबाळकर.